झालेल्या हल्ल्याचा प्रथमतः वणीकरांतर्फे निषेध व्यक्त करतो. मित्रो, ही घटना घडल्यानंतर काही तासातच भारत सरकारने काही निर्णय घेतले. सिंधचं जे पाणी बंद केलं गेलंय याचा आपल्या पाकिस्तानवर किती मोठा परिणाम होणार आहे याची त्यांना कदाचित कल्पना नसेल का 80% शेती त्याच्यावर त्यांची डिपेंड होती, 20% त्यांची वीज निर्मिती त्याच्यातून होत होती. याचा आपल्या देशावर काय परिणाम होतो, ह्या अशा भ्याड कृत्य करून देशाचं किंवा कधीच भलं होत नाही. ह्या ज्या गोष्टी आहे वेळोवेळी प्रत्येक वेळी घडत जातात भारतात, पण भारताचा संयम कोणी बघायला नाही पाहिजे. आता भारत सुद्धा आज मोठी महासत्ता बनलेली आहे. ह्या घटनेचा वणीकरांतर्फे निषेध व्यक्त करतो, जाहीर निषेध व्यक्त करतो.
पहलगामच्या बर्शन व्हॅलीत जो नरसंहार झाला, ॲक्च्युली काश्मीर म्हणजे भारतातील नंदनवन आहे आणि तो पृथ्वीवरील स्वर्ग आहे. तिथे मागे बऱ्याच वर्ष पर्यटक जात नव्हते दहशतवाद्यांच्या धाकाने, पण तिथे 370 कलम हटवल्यामुळे जो तिथे एक मोकळीक निर्माण केली सरकारने आणि तिथे लोकांनी पर्यटनाला जाणं चालू केलं. 2000 मागच्या वर्षी 2024 साली जवळपास 6 कोटी पर्यटक तिथे गेले आणि यावर्षी त्याच्यापेक्षा मोठा आकडा होता. पण जिथे एकदम लोक गुन्ह्यागोविंदाने मस्त खेळत होते, त्यांचे सुट्टे पर्यटन मजेत काटत होते, त्याच वेळेस एक अचानक भ्याड हल्ला झाला आणि माणसांचा धर्म विचारून जवळजवळ 26-27 लोकांचा तिथं निर्घृण हत्या केली त्यांची. ते खूप चुकीचं आहे. त्याबद्दल सरकार तर ॲक्शन घेतेच आहे, पण आपण सर्वांनी पण अशी गोष्ट कुठं घटायला नको हे पण लक्ष द्यायला पाहिजे. आज मुस्लिम पंच कमिटीने किंवा पूर्ण वणी शहराने जो निषेध सभा ठेवली आहे त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद देतो.
पण माझ्या समाज बांधवांनी मी गर्वाने सांगू शकतो, सांगितलं की भाऊ आपल्याला या निषेध करायचा आहे, कारण हे जे दहशतवादी अतिरेकी असतात ते निष्पाप लोकांचा जीव घेतात व आमच्या पैगंबर साहेबांची शिकवण आहे आम्हाला का निष्पाप माणसाला इजा पोहोचवणं, हानी पोहोचवणं एवढंच का त्याचं मन दुखवणं सुद्धा हे फार मोठं पाप आहे. तर इतकं मोठं हत्येचं पाप हे कधीच इस्लाम कधीच या गोष्टीला परवानगी देत नाही की तुम्ही एका निरपराध माणसाची हत्या करा किंवा कोणत्याही प्रकारचे वैरभाव ठेवून एखाद्या माणसाला त्रास द्या. तर मी सांगतो, सर्वांनी मला सांगितलं का आपण का निषेध करायचा नाही, म्हटलं 100% करू. आणि त्या गोष्टीला आमचे सगळे ज्येष्ठ मार्गदर्शकांनी अनुमती दर्शवली आणि सर्व उपस्थित झाले.
ग्रामस्थ सर्व इथं उपस्थित झालेले आहेत आणि ज्या या भ्याड हल्ल्यामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या सर्वांचा आम्ही पूर्ण वणीकर सर्व समाज जाहीर निषेध करत आहोत आणि एक संदेश देत आहोत की आमचा समाज, आम्ही सर्व वणीकर एक आहोत आणि यापुढेही अशा भ्याड हल्ल्यांना आम्ही कधीही भिणार नाही आणि सर्व वणीकर एकत्र राहून त्यांचा मुकाबला करू आणि अशा भ्याड हल्ल्यांचा आणि अतिरेकी कारवाईंचा आम्ही सर्व वणीकर निषेध करत आहोत.
संपूर्ण जगातील पर्यटक काश्मीरमध्ये आनंद घेण्यासाठी येत असतात. आपल्या भारतातील अनेक पर्यटक या पहलगाम या ठिकाणी गेले होते. सुट्टीचा दिवस हा मे महिना प्रचंड उन्हाळ्याचा असतो आणि म्हणून या पर्यटन स्थळी संपूर्ण भारतातले जे नागरिक गेले आणि अगदी या 26 फक्त पुरुषांना मारण्यात आलं, महिलांना सोडण्यात आलं. लहान मुलांसमोर या पुरुषांची कत्तल करण्यात आली, निर्घृण हत्या करण्यात आली. हे त्या ठिकाणच्या वैयक्तिक जे काही त्या घोडेस्वार होते त्यांना ही माहिती होती प्रत्यक्ष. हे त्यातून तपासातून ते 100% निष्पन्न होईल. त्या घोडेस्वारांनी ही माहिती लपवली. त्यापैकी एक प्रामाणिक घोडेस्वार होता, त्याने अनेक पुरुषांना आणि अनेक महिलांना वाचवायचं काम केलं. त्या घोडेस्वाराचं आम्ही खऱ्या अर्थाने अभिनंदन करतो.